चला तर 20 वर्षानंतर असा क्षण आलेला आहे की आम्ही मैत्रिणी मैत्रिणी मिळून कुठेतरी फिरायला गेलेलो आहोत. तर आज आम्ही कुठं फिरायला गेलो, काय धमाल मजा मस्ती केली ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला दृश्य पाहून तर लक्षात आलेलं असेल की आम्ही कुठे गेलो होतो फिरायला. तर काही शॉर्ट्स व्हिडिओ ह्याच्या आधी अपलोड झालेले आहेत, पण दोन ठिकाणच्या पार्कचे व्हिडिओ अपलोड झालेत आपल्या चॅनलवरती. तर आजचा जो ब्लॉग आहे तो सयाजीराजे पार्क अकलूज ह्या वॉटर पार्कचा आहे. ह्या वॉटर पार्कला आम्ही आमच्या खो खो खेळाडू टीमच्या ज्या मुली होतो त्या सर्व मुलींनी मिळून प्लॅन केला होता ह्या ट्रिपचा. तर एकदम छोटासा व्हिडिओ आहे, तर काय मजा मस्ती केली आम्ही ते या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. ह्या व्हिडिओचा बराचसाच आवाज मी म्यूट केलेला आहे आणि माझा आवाज इथे टाकलेला आहे, कारण भरपूर अशी गर्दी होती सयाजीराजे पार्कला, त्याच्यामुळे तिथला आवाज मला याच्यामध्ये घेता आलेला नाही. तर सुंदर असं हे सयाजीराजे पार्क आहे बघा, अकलूज येथे हे सयाजीराजे पार्क आहे, तिथं आम्ही गेलो होतो. तर सांगण्याचा हेतू असा होता की आम्ही 20 वर्षापूर्वी न्यू इंग्लिश स्कूल वेळापूरचे राष्ट्रीय खेळाडू होतो. तर खेळाडू असताना आम्ही बऱ्याच ठिकाणी असं जायचो, 8-8, 10-10 दिवस आम्ही खेळाच्या निमित्ताने बाहेर असायचो. पण त्यावेळेस आपल्याकडे फोन वगैरे नव्हते आणि तिथल्या ज्या आठवणी आहेत त्या आपल्याला सेव्ह करता आल्या नाहीत. तर आज ह्या आठवणी सेव्ह करण्यासाठी खास मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि जो मैत्रिणींना 20 वर्षानंतर भेटून जो आनंद झाला तो या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, कारण आपल्यासाठी ही असा वेळ काढणं खूप गरजेचं असतं. तर हे जी ट्रिप आहे ती आमची खास मैत्रिणींची आहे. 20 वर्षानंतर आम्ही भेटलो आणि छान असा एन्जॉय केला. तर खूप वेळ तर आमचा मजा मस्ती आणि गप्पा मारण्यातच गेला. काही जुन्या आठवणी आठवून आम्ही एन्जॉय केला. तर बऱ्याच ठिकाणी काय होतं, आपल्याकडे भेटता येत नाही मुलींना, खास करून प्रत्येकजण आपल्या आपल्या संसारामध्ये बिझी असतं आणि पहिल्यापासून तर फोन वगैरे नव्हते. तर आत्ता जी आपली ओळख झाली, ग्रुप झाला, म्हणजे त्या ग्रुपच्या थ्रू आम्ही फिरायला गेलेलो होतो. हे बघा, अकलूजमधून सयाजीराजे पार्कला जातानाचं हे शूट आहे. तर छान असं सयाजीराजे पार्क आहे, तुम्हीही एकदा नक्की इथं विजिट करा. आणि रविवार होता त्यामुळे एवढी गर्दी होती इथं सयाजीराजे पार्कला, गाडी पार्क करायलाही जागा नव्हती, इथपर्यंत गर्दी होती. तर खूप छान असं सयाजीराजे पार्क आहे. आम्ही मुली मुली गेलो होतो, तर आम्हाला फिरायला एन्जॉय करायला खूप छान वाटलं. तर बघा, मी थोडा थोडासा शूट घेतलेला आहे बऱ्याच ठिकाणचा.
तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे आणि इथं गाड्या करून लोक ट्रिपला येतात किंवा फॅमिली पण येते ट्रिपला. तर बघा, हे जे आहे सयाजीराजे पार्कचं मेन गेट आहे, इथून एंट्री होती. तर आम्हाला इथंच सोडलं होतं आणि इथून आम्ही आतमध्ये चालत जाणार होतो. तर बघा, एवढी गर्दीतून आम्ही गेलो, पण छान आहे खरंच एन्जॉय करण्यासाठी. आपण आपल्या फॅमिलीबरोबर येऊ शकतो आणि वातावरण पण इतकं सुंदर झालं होतं की काय विचारायला नको, त्याच्यामुळे आनंद दुगणा झाला होता आमचा. तर हे जे शूट घेतलेलं आहे ते मला खूप आवडलं होतं, वातावरण तसं झालं होतं त्या दिवशी आणि झाडं वगैरे खूप छान वाटत होतं. पुण्यामध्ये तर असं खूप कमी वेळात बघायला भेटतं, म्हणून मी तिथला शूट घेतलेला होता. हे सयाजीराजे पार्कमध्ये आतमध्ये जातानाचा शूट आहे. जे कोणी सयाजीराजे पार्कला गेले असतील त्यांना तर माहितीच आहे, पण जे कोणी गेले नाहीत त्यांनीही नक्की एकदा जाऊन या. खूप छान आहे, मुलांना पण एन्जॉय करण्यासाठी आणि मोठ्यांना पण. बघा, टू व्हीलर ही तेवढ्याच होत्या, फोर व्हीलर ही तेवढ्याच होत्या, एवढं जास्ती गर्दी होती. तर आपला व्हिडिओ अगोदरचा आहे जो की टाकायला खरंच लेट झालाय, पण माझं असं म्हणणं होतं की आपल्या ह्या आठवणी आहेत त्या आपण यूट्यूबवरती व्हिडिओ टाकून सेव्ह करून ठेवायच्या आहेत आणि जे कोणी असे जे पहिले मित्रमैत्रिणी आहेत त्यांनीही एकदा नक्की भेटून अशी ट्रिप काढावी, ह्यासाठी मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. बघा, इथं जे आहे ते छान असं खायला वगैरे भेटत होतं, तिथं बसून आम्ही कुल्फी वगैरे खाल्ली होती. मग आतमध्ये जाणार होतो. थोडंसं आम्हाला जायला लेट झालं होतं, कारण मुली मुली होतो तर घरातली कामं आवरून यायला थोडासा लेट झाल्यामुळे आम्ही लेट गेलो होतो. तर आतमध्ये तर जेवण फ्री आहे, त्याचबरोबर आतमध्ये गेल्यानंतर कोणत्याही प्रकारचं पैसे द्यायची गरज नाही, फक्त पाणी आणि आईस्क्रीम वगैरे ते विकत घेऊन खायचं असेल तर खाऊ शकता, पण यांच्याकडून आपल्याला जेवण फ्री आहे. आता बरेच जण विचारतील तर ह्याचं तिकीट किती आहे, तर ह्याच्यातलं तिकीट जे आहे ते आम्हाला 1300 रुपये बसलं होतं आणि लॉकरचे एक्स्ट्रा चार्जेस लागले होते. तर बघा, इथं आम्ही आतमध्ये निघालो होतो आणि थोडेसे फोटोशूट पण करत होतो. असं हे आतमध्ये जाण्यासाठी होतं. काहीच बघा, आम्ही आतमध्ये निघालो होतो तिकीट काढून वगैरे. तर ही जी आहे हिने तिकीट काढली होती सगळ्यांची आणि आतमध्ये एंट्री घेतली होती. आता आम्ही सुंदर असं वाटत होतं एंट्री करतानाच की बाबा चला काहीतरी आहे पाहण्यासारखं, एन्जॉय करण्यासारखं. तर आम्ही सगळ्या मैत्रिणींनी खूप एन्जॉय केलं बरं का.
चला तर एन्जॉय करत असतानाही आम्ही थोडंसं शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे काढले आणि ते आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. बघा, पहिल्यांदा हे जे आहे ते मेन इथून चालू होतं, तर हे छान वाटत होतं इथं, तर आम्ही इथं पण थोडंसं शूट केलं होतं. हाही आपला जो व्हिडिओ आहे तो पहिला शॉर्ट्स व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. ह्या सर्व मैत्रिणी आहेत, कोण मुंबई, कोण पुणे, कोण गावी, असं बऱ्याच ठिकाणून आम्ही एकत्र आलो होतो. जसे की खेळाडूची टीम असते 12 जणींची, त्याप्रमाणेच आम्ही पण टीम करून आलो होतो. आणि खरं सांगायचं तर आम्ही एका वर्गातल्या अजिबात नव्हतो, काही छोट्या काही मोठ्या अशा होत्या. आम्ही 4-5 जणीच एका वर्गातल्या होतो. तर आमचा हा टीम होती ज्यावेळेस आम्ही शाळेत खो खो खेळत होतो त्यावेळेस. आणि त्यावेळेस एवढी सुविधा नव्हती बरं का, आत्ता खूप पुढं गेलेला आहे खो खोचाही खेळ, पण त्यावेळेस आमच्या वेळेस एवढं नव्हतं. तरी आमचे सर खूप लांब लांब नेत होते आणि आम्ही बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो होतो. पण त्यावेळेसची मेमरी काही आपल्याकडे आत्ता नाही आहे अवेलेबल, त्याच्यामुळे आत्ताची मेमरी जी आहे ती आम्ही सेव्ह करून ठेवायचा विचार केलेला. बघा, आतमध्ये गेलो. खो खोला आम्ही खूप लांब म्हणजे असं नांदेड वगैरे जायचो, त्यावेळेस खूप मज्जा करायचो. तर ते दिवस आम्हाला आत्ता आठवत होते की बाबा आपण इकडं गेलो होतो, अशी मज्जा केली वगैरे. तर पूर्ण शूट घेतलेला आहे मी. हा फक्त पॉईंट तुम्हाला सयाजीराजे पार्कचे दाखवण्यासाठी काय काय ठिकाणचे मी शूट घेतलेले आहेत की कसं आहे, काय कुणाला जायचं असेल फिरायला तर ते इथं जाऊ शकतात. त्याच्यासाठी काही ठिकाणचे मी व्हिडिओ शूट घेतलेत आणि फोटो वगैरे काढाय पॉईंट खूप छान आहेत आतमध्ये. आणि वॉटर पार्क वगैरे पण बघा, मुलींचे कसं चाललं होतं फोटो काढायच्या ते करायचे, अशा पद्धतीने आम्ही काढत होतो एकामेकीचे फोटो. तर बघा, हे आतमध्ये एंट्री केली की असं आहे तिथं. इकडं जे आहे ते सर्व स्टॉल आहेत, ह्या स्टॉलवरती सर्व पैसे देऊन घ्यायचं आहे. जसं की कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम जे हवं आहे ते आपल्याला इथं पे करावं लागतात पैसे. आणि खूप छान वाटत होतं, म्हणजे खूपच मस्त बनवलेलं आहे आतमध्ये. आणि आम्ही खूप सारा असा एन्जॉय केला मुली मुलींनी. आणि इथंच एक नंतर आमचा जो खेळाडू होता आमच्या बॅचचे, त्यातला एक फ्रेंड भेटला होता, त्याच्याबरोबर पण आम्ही थोडेसे फोटो काढले.
कारण तोही आम्हाला बऱ्याच दिवसांनी भेटला होता, म्हणजे जवळपास 20 वर्षांनी. माहेर जरी एक असेल आमच्या सर्व मुलींचं, तर प्रत्येक वेळेस एकत्र येणं होत नाही किंवा गाठभेट होत नाही. कोण अगोदर येऊन जातं, कोण नंतर येऊन जातं, तर त्या कारणास्तव भेट होत नव्हती. तर आम्ही आता ठरवलं होतं की एकत्रच भेटायचं आहे आपल्याला सगळ्याला ह्या ह्या वेळेस येऊन, म्हणून आम्ही तो प्लॅन केला होता. बऱ्याच दिवसापासून चालला होता प्लॅन बनवायचा. तरी भरपूर अशा मुली राहिल्या होत्या यायच्या, कारण कुणाच्या घरी लग्न वगैरे असं कार्यक्रम होते, त्याच्यामुळं त्या अगोदर येऊन गेल्या होत्या, नंतर येणार होत्या, असं झालं होतं. तर जेवढ्या शक्य होईल तेवढ्या आम्ही जणी भेटलो होतो. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की आम्ही चौघी फक्त एका वर्गातल्या होत्या, बाकीच्या ज्या आहेत त्या आमच्यापेक्षा मोठ्या होत्या, 3-4 जणी आमच्यापेक्षा लहान होत्या. पण आम्ही त्यावेळेस खेळायचो एकत्र, तर एकत्र जायचो, त्याच्यामुळं ओळख आणि मैत्री खूप छान होती. त्याच्यामुळं आम्ही सर्व मिळून एकत्र आलो होतो. बघा इथून जे आतमध्ये आलो, इकडं जेवणाची सोय आहे. तर आम्ही सगळ्यात पहिलं जेवण करायला गेलो होतो, कारण आम्ही येतानाच खूप लेट झालं होतं. आम्हाला जवळजवळ 11:30-12 वाजल्या होत्या. तर आम्ही जेवण करणार होतो, तर आधी चेंज केलं होतं आणि नंतर जेवायला गेलो होतो. आणि परत लक्षात आलं की परत स्विमिंग करून नंतर आणखी चेंज करायचं आहे. तर आम्ही जाऊ द्या म्हटलं, आता केलंय तर आता आपण अगोदर सगळं फिरून घेऊया आणि मग स्विमिंगला जाऊया. तर बघा हे जे आहे हे ह्यांची जेवणाची सोय आहे. खूप सुंदर अशी सोय आहे इथं जेवणाची आणि सावली पण खूप छान आहे. मला अगोदर गेल्या गेल्या वाटलं की हे खरे झाडं आहेत, पण ही खरी झाडं नसून नकली झाडं आहेत. पण पाहता क्षणी असं वाटत होतं की हे खरेच झाडं आहेत. तर फॅन वगैरे भरपूर अशी छान सोय आहे इथं जेवणाची पण. आणि जेवणामध्ये पण खूप छान मेनू होता बघा. पायनॅपल शिरा, कढी, डाळ भात, बटाट्याची भाजी, पुरी, छोले, पापड असं सगळं होतं. तर जे हवं ते आपण डबल वगैरे घेऊ शकत होतो. तर आमचं जेवण चालली होती. सगळ्यात पहिलं तर आम्ही जेवण केलं आणि जेवतानाही थोडासा व्हिडिओ घेतला, कारण ह्या आठवणी असतात, आठवणी खूप गरजेच्या असतात. जसं की आपल्याला कधीही वाटलं आपल्याला मैत्रिणींना भेटावं किंवा आठवण आली तर आपण ह्या गोष्टी पाहून एकामेकाला आठवण करू शकतो. तर बघा जेवतानाही हसी मजाक चालली होती आणि इथं जे होतं ते आमचं जेवण झालं आणि नंतर इथं हा एक छोटासा गेम होता. तर हा गेम असा होता की आम्हाला अगोदर खेळायचं होतं, कारण खेळाडू होतो, उत्स्फूर्तता खूप होती की आपल्याला गेम खेळायचा आहे, चला जेवण करून पटकन. आम्ही जेवण पटकन केलं आणि इथं येऊन उभा राहिलो होतो नंबरला. नंबरला उभा राहिल्यानंतर समजलं की हे कलिंगड जे आहे ते तोंडाने खायचं होतं. पूर्ण लाल जो गाभा असतो तो संपेपर्यंत आपल्याला तोंडाने खायचं होतं आणि हाताचा बिलकुल वापर करायचा नव्हता.
तर आम्ही अगोदर थोडं हो नाही हो नाही केलं की करूया करूया, परत ज्यावेळेस ही गेम स्टार्ट झाली आणि बघितलं तेव्हा म्हटलं आपल्याला ही गेम करायची नाही, कारण खूप हसायला येत होतं. ठीक आहे, पण कोणाला ज्याला एन्जॉय करायचं असतं ते ॲटोमॅटिक करतं. बघा ह्यांना आवडत होतं तर ह्या ते गेम खेळत होत्या आणि ही गेम जी जिंकल त्याला ट्रॉफी होती. तर ह्या महिला खेळत होत्या, आम्ही बघत होतो ना, आजूबाजूचे खूप हसत होते, ह्यांनाही खूप हसायला येत होतं, कारण काहीतरी वेगळा गेम वाटला. आणि गेम म्हटलं तर कोण जिंकणार कोण हारणार, तर छान होता हा गेम. बघा अशा पद्धतीने कलिंगड खायचं होतं आपला हात पाठीमागं टाकून. तर आम्ही हे पाहिल्यानंतर म्हटलं नको आता नाही छान वाटत, म्हणून मग आम्ही खेळलोच नाही हा गेम. इथून नंतर आम्ही बाहेर गेलो. बघा हे जी आहे दीदी ती विनर झाली होती. ह्यांचंही संपत आलं होतं फर्स्ट नंबरवाल्यांचं, पण थोडंसं राहिल्यामुळं त्या सेकंड नंबरला आल्या होत्या. आणि बघा आम्ही तो गेम तिथं पाहिला आणि निघून गेलो. आम्ही खेळलो तर काय नाहीच. तर हे इथून आम्ही बाहेर जात होतो, तर असंच चाललं होतं बोलणं की खेळायला पाहिजे होतं आहे ते, कारण खेळल्याशिवाय आनंद येत नाही. पण ठीक आहे म्हटलं जाऊ दे, आपण आज खूप लेट झालो होतो तर आपल्याला बाकीच्या गोष्टी पण पाहायच्या होत्या, म्हणून मग आम्ही तसंच निघून गेलो. बघा त्यानंतर इकडं ट्रेन होती, तर म्हटलं चला ट्रेनमध्ये बसूया, असंच गंमत म्हणून आम्ही ट्रेनमध्ये बसायला आलो होतो. तर ह्या ट्रेनचाही एक शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, कारण इथे आम्ही खूप मस्ती केली होती ट्रेनमध्ये. आणि हे आजूबाजूचं दृश्यही थोडंसं दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि इथे एवढी गर्दी होती की ट्रेनला पण नंबर होते जाऊन बसण्यासाठी, की गेलोय आणि पटकन ट्रेनमध्ये बसलोय असं नाही, तर नंबरनुसार होतं. तर आम्हाला इथंच अर्धा तास गेला होता नंबरला, तरी पण म्हटलं नाही आज आपण बसायचंय, काही जुन्या आठवणी ताज्या होतात म्हणून आम्ही खास ह्या ट्रेनमध्ये बसलो होतो. कारण आम्ही ज्यावेळेस खेळायला जायचो त्यावेळेस असंच जायचो. एवढं होतं की त्यावेळेस एवढी सोय नव्हती गाड्या वगैरे अशी, तर आम्हाला टेम्पो वगैरे असे करायचे सर लोक आणि आम्ही त्याच्यामध्ये बसून जायचो. ते दिवसच खरं खूप छान होते. आता त्या आठवणी आहेत फक्त. बघा छान असं हे दृश्य आहे रेल्वेतून, मी थोडं थोडंसं शूट केलं होतं ते.
बघा किती छान बाहेरचा पूर्ण असा अर्धा राऊंड मारून आणला होता त्यांनी, म्हणजे सयाजीराजे पार्कमधला. आणि हे इकडं पाळणे वगैरे होते. तर खरं सांगायचं तर ह्या पाळण्यात वगैरे आम्ही काय बसलोच नाही, कारण तेवढं डेअरिंग नव्हतं, भीती वाटत होती, त्याच्यामुळे आम्ही तिथं बसायला गेलोच नव्हतो. फक्त शूट घेतला होता बाहेरूनच. बघा इथून आम्ही निघालो होतो परत, सयाजीराजे लिहिलेलं आहे तिकडं, आणि तिकडे जाणार होतो म्हणून चालत निघालो होतो. हे असं जायला रस्ता होता इथून, तर अगोदर निघालो, आम्हाला वाटलं इकडंच जायला रोड आहे, तर इकडं जे आहे ते पाळण्यात बसायला हे होतं, तर इथं बस असं असं मैत्रिणींचं चाललं होतं की बसूया, पण म्हटलं ज्याला बसायचं ते बसा, आम्ही काय बसणार नाही. पण मग एक नाही एक असं करत सगळ्याच नाही नाही म्हणायला लागल्या, त्याच्यामुळं परत काय बसलो नाही. तर ही छोटीशी आगीनगाडी होती एक वेगळी, त्याच्यामध्ये बसून एक राऊंड मारून आम्ही आलो. तर छान वाटलं त्याच्यात फिरताना. छोट्या छोट्याच राईड्स आम्ही केल्या होत्या, मोठ्या राईडला काय आम्ही गेलो नव्हतो. तर खूप छान अशा इथं आहे बघा, मुलांना एन्जॉय करण्यासारखं किंवा मोठ्यांना ज्यांना हौस असते त्यांना. आम्ही काही एवढं फिरलो नाही, थोडासा शूट घेतला. आणि बघा इकडं गार्डन होतं, बसायला वगैरे जागा होती अशी. इकडं आलो होतो तर इथलं हिरवळ इतकी छान वाटत होती की काय विचारायला नको. बघा इथं सयाजीराजे पार्क असं लिहिलेलं आहे. इथं आम्ही एक एकाने उभा राहून फोटो पण काढले, फोटो सेशन केलं थोडंसं, आणि नंतर गेलो स्विमिंगला. स्विमिंगला गेल्यानंतर खूप छान अशी मज्जा केली आम्ही पाण्यामध्ये. असं काही काही कोणी प्रोफेशनल नव्हतं की त्याला पोहायला येते की काय, असंच आपलं एन्जॉय म्हणून आम्ही हे करत होतो. थोडासा डान्सही केला पाण्यामध्ये. आणि शूट घ्यायलाच खरं तर कोण नव्हतं, जे ते एन्जॉय करण्यासाठी आलेलं शूट कोण घेणार. तर जेवढा शक्य होईल तेवढा मी माझ्या मैत्रिणीला एका शूट घ्यायला सांगितला होता, तिने घेतला. बघा एक जण होती, तिला इथं जायचं होतं आणि ती सगळ्यांच्या पाठीमागे लागली होती, चला चला, आणि बाकीच्या सगळ्या घाबरत होत्या की बाबा आम्ही नाही येणार. तर शेवटी आम्ही गेलोच नाही, ती एकटीच जाऊन आली. आणि ही नंतर आम्ही घसरगुंडीवरून येतानाचा व्हिडिओ काढलेला आहे. ह्या तरी खूप फास्ट आल्या. नंतर मी आणि माझी एक दुसरी मैत्रीण गेलो, पण ती घाबरत नव्हती आणि मला खूप भीती वाटत होती बरं का, कारण आता बऱ्याच दिवसातून हे असं काही करायचं म्हटलं की भीती वाटते. तर बघा मी किती स्लो येत होते आणि ती एकदम फास्ट निघून गेली. मला इतकी भीती वाटत होती की काय विचारायला नको. तर घरी आल्यानंतर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मुलं मला हसत होती, अगं तू कसली खेळाडू आहे, इतकी घाबरतेस का. तर ते दिवस वेगळे होते, आत्ताचे दिवस वेगळे होते आणि ते जमत नव्हतं म्हणून मला खूप भीती वाटत होती त्याच्यावरून यायची, कारण ते असं डायरेक्ट पाण्यात येत होतं. तर तिथं मी हळूहळू आली आणि आल्यानंतर बघा खाली पाण्यात उतरल्यावर खूप एन्जॉय केला, एकामेकीचे फोटो वगैरे काढले आणि छान एन्जॉय केला पाण्यामध्ये.
थोडाफार डान्स पण केला. डान्स पण येत नव्हता, पण जेवढा जमेल तेवढा मुलींनी केला. आणि शूट काय आम्ही इथं जास्ती घेतलेला नव्हता. असंच गाणं लागलं होतं नागिन नागिन, त्याच्यावरती बघा आम्ही डान्स करत होतो. हे इकडेही आलो, इकडेही डान्स केला. आणि नंतर गेलो ते म्हणजे बोटिंगला. बोटिंगला तर खूप मज्जा आली बरं का. आता बोटिंग करायला गेलो तर आम्हाला माहीत नव्हतं की बोट आपणच चालवायची. आम्हाला वाटलं असेल इलेक्ट्रॉनिक वगैरे, तर तशी काही बोट नव्हती. बोट आपण पायाने मारून चालवायची होती. तर दोघीजणी पाठीमागं बसल्या होत्या आणि आम्हाला माहीत नव्हतं की पुढं बसणाऱ्याला बोट चालवायची होती. मी पुढं बसली आणि अजून एक मैत्रीण. एवढं दमलं होतं पूर्ण ते बोटिंग फिरवून आणलं. आणि मागच्या दोघी ज्या होत्या त्या म्हणायच्या नाही नाही छान वाटतंय फिरा अजून. असं करण्यात खूप वेळा आम्ही बोटिंग केली. नंतर आल्यानंतर फार गुडघे दुखत होते, कारण एवढे काय बोट चालवायची सवय नव्हती. पायंडल मारून मारून पाण्यात खूप त्रास होत होता नंतर. हे बघा, हे मोठे मोठे पाळणे आहेत. आणि इथून आम्ही थोडं थोडंसं शूट घेतलेलं होतं, जे की तुम्हाला दाखवण्यासाठी खास शूट घेतलं होतं. आणि बोटिंगमध्ये जे आहे तितकी मज्जा आली होती. मोठ्या बोट जर जवळ आल्या तर त्याच्यामुळं बोट एकदम जड जायची, पाणी हललं की चालवायला. तर असं शूट घेत होतो आम्ही. आणि बघा ह्या कोपऱ्यामध्ये आम्हाला जायचं होतं, तर तिकडे काय आम्हाला जाता आलं नाही, कारण बोटिंगला यायला आम्हाला 5:15 वाजल्या होत्या आणि त्यांचा टायमिंग होता 5:30ला बंद करायची. आणि आमच्या मागं पण खूप मेंबर होते, त्याच्यामुळे त्यांनी थोडाच वेळ आम्हाला बोटिंग करू दिलं. हे जो आहे तो बोटिंगचा परिसर आहे, खूप मोठा आहे आणि छान आहे. आणि जवळ कुणाची बोट आली ना खूप भीती वाटायची की धडकते का काय, आपल्याला एवढं जमत नव्हतं हँडल वळवायला वगैरे, माहिती नसतं. त्याच्यामुळं नंतर नंतर प्रॅक्टिस झाली अर्ध्यात गेल्यानंतर, मग एवढं काय वाटलं नाही. पण जोपर्यंत पहिल्यांदा घुसलो त्यावेळेस खूप भीती वाटत होती की जवळ बोट आली की असं वाटायचं आता आपली एकामेकाला धडकती का काही. आणि मैत्रिणी होतो तर 3 बोट केल्या होत्या आम्ही, तर एकामेकीला मुद्दाम धडकवायचं खास एन्जॉय करण्यासाठी. तर बघा ही जी आहे ते आता बोटिंग करून झालं की बाहेर आलो आणि त्यांचाच बोटिंग करण्यासाठी किंवा स्विमिंगमध्ये त्यांचा ड्रेस होता, त्याच ड्रेस, सॉरी बोटिंगला मी आमचे ड्रेस घातले होते, पण स्विमिंगला त्यांचा ड्रेस होता तो घ्यायचा होता. तो ड्रेसवरती आम्ही स्विमिंग वगैरे केलं आणि नंतर बाहेर आल्यावर परत चेंज करून बोटिंग केलं. तर बोटिंगचा टायमिंग होता तो 5:30पर्यंतचाच होता. थोडाच वेळ आम्हाला बोटिंग करायला भेटलं होतं.
पण त्यात पण आम्ही खूप मज्जा केली. तर मला खरं सांगा की जे कोणी अशा जुने मित्रमैत्रिणी भेटल्यानंतर कसं वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा बरं का. कारण इतका छान दिवस गेला ना आजचा, कसा गेला तो समजलाच नाही. आणि नंतर आम्ही बाहेर येताना हे थोडंसं शूट घेतलं होतं, ते अगोदर दाखवते बघा. खूप छान होतं इथं, म्हणून मी हा शूट घेतला. फोटो वगैरे काढण्यासाठी पण छान होतं. चला तर आजची ट्रिप तर आम्ही खूप एन्जॉय केली बघा. थोडं पुढं फोटोही लावलेले आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ना नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या काही अशा आठवणी असतील तेही नक्की शेअर करा. हे जे आहे ती खास आम्ही मुलींनी ट्रिप प्लॅन केलेली होती, छोटीशी होती पण खूप आवडली आम्हाला. बघा ह्या सगळ्या ज्या आहेत ते राष्ट्रीय खेळाडू आहेत, ह्यात काही नॅशनल पण खेळाडू आहेत. तर प्रत्येकाबरोबरचे फोटो होते तेही आम्ही ह्याच्यामध्ये लावलेले आहेत आणि मस्त असं एन्जॉय केलं. तर व्हिडिओ कसा वाटला ना कमेंट करून नक्की सांगा बरं का. हे बघा आम्ही बराच वेळ पाण्यात तिथं होतो, तोपर्यंत ते नागिन नागिनच गाणं लागायचं, त्याच्यामुळे तोच डान्स जास्तीही केला. आणि नंतर हा जो आहे तो पाळण्यामधला व्ह्यू आहे तो बघा. पाळण्यात वरती जो आकाश पाळणा वगैरे असतात ते काय काय त्याच्यामध्ये बसून हा शूट केलेला होता. तर हा व्हिडिओ मी शूट केलेला नव्हता, नंतर माझी मुलगी वगैरे गेली होती दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्या मैत्रिणी मैत्रिणी, त्यावेळेस यांनी हा व्हिडिओ शूट केलाय. मुलींनी त्याच्यामध्ये बसल्या होत्या, त्याच्यामुळे तिथून त्यांना तो व्हिडिओ छान असा शूट करता आला. त्यांना जेवढा येईल तेवढा व्हिडिओ शूट केलेला आहे. जर कुणाला उन्हाळा सुट्टीत खास फिरायला जायचं असेल फॅमिलीसोबत किंवा फ्रेंडसोबत तर नक्की इथं सयाजीराजे पार्कला जावा, खूप छान आहे पाहण्यासारखं आणि एन्जॉय करण्यासारखं. चला तर आजचा हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल आणि माझ्या चॅनल आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला नंतरच्या व्हिडिओची नोटिफिकेशन येईल आणि छान असे व्हिडिओ पाहता येतील. खरं तर आपला रेसिपीचा चॅनल आहे, पण रेसिपी आत्ता शूट केलेल्या नव्हत्या आणि मी गावी आल्यापासून जवळपास 1 महिना झालं मी गावी आहे, तर इथं काय मला रेसिपी शूट करायला झालं नाही. आणि मी फिरण्यासाठी आले होते तर पूर्ण गावं वगैरे फिरत होतो, तर रेसिपी शूट करता आलेल्या नाही. तर आपल्या रेसिपीचे व्हिडिओ जे आहेत ते लवकर परत आपल्या चॅनलवरती अपलोड होतील, पण त्या अगोदर हे जे आमचे फॅमिलीचे किंवा फ्रेंडबरोबरचे व्हिडिओ आहेत ते नक्की पहा. आणि 2 व्हिडिओ मी जादूगाराचे जे आहेत तेही टाकलेले आहेत, ते त्याचाही ब्लॉग दुसरा जो आहे फॅमिलीचा तो नंतर येणार आहे, पण ते 2 व्हिडिओ होते पार्ट 1 पार्ट 2 तो मी अगोदर टाकलेला आहे. त्याचबरोबर गावाकडची यात्रा तोही व्हिडिओ टाकलेला आहे, त्यालाही छान असा प्रतिसाद दिला, तसाच प्रतिसाद ह्याही व्हिडिओला द्या आणि व्हिडिओ नक्की कंटिन्यू पहा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.